घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्याने जानकीला अडकवण्याचा जो काही प्लॅन केलेला असतो तो प्लॅन आता इकडे वर्कआउट होताना दिसतो. जानकीच्या हातात पैसे आणि तोपर्यंत सगळे आता तिकडे आलेले असतात जजेस वगैरे. आणि आता ती सांगते की हिने आम्हाला पैसे देऊन हे सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हिला तुम्ही लवकरात लवकर आता डिस्क्वालिफाय करा. जजेससुद्धा डोळ्यासमोर जे दिसतंय तेच प्रमाण मानत तिला आता डिस्क्वालिफाय करण्याचं ठरवतात. ज्यावेळेला डिस्क्वालिफाय करण्याचं ठरतं त्यावेळेला मग आता जानकीला आपलं सगळं हे बोलणं भाग पडत असतं की मला इथे बोलवण्यात आलं, मला हे करण्यात आलं. पण त्यावरती मग आता जजेस सांगतात, कुणी बोलवलं होतं तुम्हाला? जानकी सांगते, मला माझ्या सासूबाईंनी बोलवलेलं होतं. यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, नाही, आमच्या सासूबाई तर हिच्याशी बोलत पण नाही आहेत, हिला घरातून बाहेर काढले. आता जो तमाशा चालू असतो तो आतल्या खोलीत चालू असतो आणि या तमाशामुळे मग आता जे सगळं काही चाललंय त्यामध्ये ऐश्वर्या आता पूर्णपणे जिंकते. पण इकडे त्यावेळेला जानकीला डिस्क्वालिफाय केलं जातं. जानकीला डिस्क्वालिफाय केल्यानंतर मग जानकी बाहेर येते. त्यावरती ऋषिकेश तिला दिसतो आणि जानकी तू मला फसवलंस असं आता ऋषिकेश तिला बोलायला लागतो. तो तिला सांगतो की तू या सगळ्यामध्ये माझी फसवणूक केलेली आहेस, मी तुला कधीही माफ करू शकणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, हे बघा ऋषिकेश, मला ऐश्वर्याने बोलवलं फसवून. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, तू तरी वेगळं काय केलंस, माझी फसवणूकच तू सुद्धा केलेली आहेस. आणि तो आता तिकडून निघून जातो. आता 2 राऊंड ऋषिकेश आणि जानकी जिंकलेले असतात. आता तिसरा राऊंड जिंकणं भाग असतं. जर तिसरा राऊंड हे दोघं जण जिंकले तर मात्र दोघंही जण याच्यामध्ये आता विनर होणार असतात. पण ऐश्वर्याने हा तिसरा राऊंड त्यांच्या हातातून काढून घेतलेला असतो. आता चौथा, पाचवा आणि सहावा हे 3 राऊंड बाकी असतात. पण त्यावेळेला ऋषिकेश चिडतो आणि आज तुझ्यामुळे शेतकरी बांधवांना हा सगळा त्रास भोगावा लागणार आहे असं म्हटल्यावरती मग आता जानकी मनाशी निश्चय करते, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता जे काही करणार ते आता मी सत्य सगळ्यांच्या समोर आणणार. कारण जे काही ठरलेलं आहे ते आता शेतकरी बांधवांना त्यांचा त्यांचा अधिकार मिळायलाच पाहिजे. असं म्हणत जानकी आता सुमित्राची भेट घेत सुमित्राला या सगळ्यामध्ये आता जे काही सत्य आहे ते विचारण्याचा प्रयत्न करणार असते. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला सौमित्र आणि अवंतिका हे दोघंजण घरी आलेले असतात. जेव्हा दोघंजण घरी येतात त्यावेळेला सुमित्राला ते विचारतात, आई काय झालं? खूप मोठा इकडे गोंधळ झालेला आहे. यावरती सुमित्रा म्हणते, गोंधळ? कसला गोंधळ? त्यावरती सौमित्र सांगतो, आई अगं. यावरती सुमित्रा म्हणते, काय झालं? त्यावरती आता तिला सौमित्र घडलेली सगळी घटना सांगायला लागतो. सौमित्र तिला सांगायला लागतो, अगं आई, खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. दादा आणि वहिनीला अडकवण्याचा हा जो काही घाट घातला होता ना, तो घाट यशस्वी झालाय. सुमित्रा म्हणते, कसला घाट? यावरती घडलेला सगळा प्रकार सांगितल्यावरती सुमित्रा म्हणते, काय, जानकी इथे आली होती? मला खरंच काही माहीत नाही, मी तर रात्री झोपले होते. यावरती आता तिला इकडे सौमित्र सांगायला लागतो, हो, जानकी वहिनी काल रात्री इथे आली होती आणि तिच्या हातात म्हणे पैशाच्या गड्ड्या होत्या. मला तू सांग, ज्या जानकी वहिनीला ऋषिकेश दादाला ओवीच्या उपचारासाठी आपलं कडं विकायला लागलं, ती जानकी वहिनी पैशांच्या नोटा गड्डा घेऊन इकडे कशी येईल? सुमित्रा म्हणते, आणि तिच्याकडे असते तरीसुद्धा ती पैशाची गड्डी घेऊन इकडे का येईल? मला तर काहीच कळत नाहीये की हे सगळं ऐश्वर्याने का केलेलं आहे. ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये तिला अडकवण्यासाठी हा सगळा डाव रचलेला आहे, ते काही नाही. आता काहीतरी आपल्याला करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अवंतिका सांगते की नाही आई, तुम्ही या सगळ्यामध्ये सारंग भाऊजींना आणि ऐश्वर्याला जाब विचारा का त्यांनी हे असं केलेलं आहे. आणि आता जजेस समोर येऊन तुम्हालाच हे सगळं बोलायला लागणार आहे, तुम्हाला जजेस समोर सांगायला लागणार आहे की काय परिस्थिती होती किंवा काय घडलं होतं. तुम्ही जर का आत्ता गप्प बसलात तर जानकी वहिनींना न्याय मिळणार नाही आणि त्या खोटारड्या सिद्ध होतील. यावरती सुमित्रा म्हणते, नाही, काहीही झालं तरीसुद्धा मी जानकीला बोलवलंय, त्यामुळे मीच हे चुकलेली आहे, मला जानकीला कॉल करायला पाहिजे. असं म्हणत ती आता जानकीला कॉल लावते. जानकीला कॉल लावल्यावरती जानकी म्हणते, आई, माझ्यासोबत खूप मोठा धोका झालाय. तुम्ही मला बोलवलं की नानांनी मला भेटायला बोलवले म्हणून, पण पण या सगळ्यांनी माझ्यासोबत जो काही धोका केला ना, त्यामुळे मी पुरती हादरलेली आहे. ऋषिकेशसुद्धा माझ्यावरती चिडलेले आहेत आणि ऋषिकेश माझ्याशी बोलतसुद्धा नाही आहेत आणि म्हणून म्हणून मला खूप अस्वस्थ पण वाटत आहे की मी या सगळ्यामध्ये ऋषिकेशचं मन कसं जिंकू, ऋषिकेशला कशा प्रकारे पटवू की मी आईंनी बोलवलेलं म्हणून गेले होते आणि त्यांनी मला सांगितलंसुद्धा होतं की या सगळ्यामध्ये तू तिकडे जाण्याची काहीही गरज नाही आहे. असं ज्या वेळेला ते मला म्हटले होते ना, त्याच वेळेला मी हे ऐकायला हवं होतं. सुमित्रा म्हणते, तू काळजी करू नकोस, उद्या ज्या वेळेला कॉम्पिटिशनची वेळ असेल ना, त्यावेळेला मी त्या कॉम्पिटिशनच्या ठिकाणी येऊन सगळ्यांना सगळं सांगेन. जे काही घटना इकडे घडलेली होती ती घटना मी सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं नक्कीच काम करेन. असं म्हणत सुमित्रा जानकीला आश्वासन देते आणि आता ती जजेसच्या समोर जाण्याचा आदल्या रात्री प्रयत्न करते. त्याआधी ती आता सारंगला गाठते आणि ती तडक ऋषिकेश आणि जानकीला भेटायला येते. ऋषिकेश जानकीला भेटायला आल्यावरती ती सांगते, हे बघ, मी जानकीला बोलवलं होतं. या जानकीची काहीच चुकी नाही आहे ऋषिकेश, पण तू माझ्यावरती रागवणं हे पूर्णपणे साहजिक आहे. मी तुला कोणत्याही बाबतीत दोष देणार नाही आहे, पण ही आई तुला वचन देते, आज काहीही झालं ना तरी तुला न्याय मिळवून दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आहे. सारंगनी जो काही धोका करण्याचा प्रयत्न केलाय तो मी हाणून पाडणार आहे. मी सारंगला या सगळ्यामध्ये धडा शिकवणार. तू काळजी करू नकोस. जे काही घडलंय ते सगळं सगळं मी निस्तरणार आहे. माझ्यामुळे झालेली घटना मी निस्तरणार आणि मी या सगळ्यामध्ये तुला न्याय मिळवून दे. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या आधीच सेटिंग करत आता सारंगला सांगायला लागते, हे बघ सारंग, आता जर का सारंग तुम्ही हे बघा, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मलाच सगळे दोषी धरतील. तुम्ही आईंना बोललात पण आई येऊन मलाच हे करतील. यावरती आता इकडे सारंग सांगतो, ऐश्वर्या बघू दे, मी पण बघतो कोणाची हिंमत आहे तुम्हाला हे सगळं बोलण्याची, कोण तुम्हाला या सगळ्यामध्ये काय बोलतोय हे मीच पाहणार आहे आता. असं म्हटल्यावरती मी आईला सांगेन ना की तुला त्या ऋषिकेश दादाचा पुळका कशाला हवा होता. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सुमित्रा नानांकडे येते आणि तुम्हाला माहिती आहे का काय या नालायक सारंगने गोंधळ घालून ठेवलाय ते. यावरती नाना आता बोलायला लागतात, काय झाले? नानांना काहीच माहीत नसतं. मग त्यावरती सुमित्रा सांगते, सारंगने खूप मोठा घोळ करून ठेवलेला आहे. इकडे जानकीला तुमच्या नावाने बोलवलं, मला माफी मागायची आहे, मला माफी मागायची आहे असं म्हणत तुमच्या नावाने त्याने तिला बोलवलं आणि आता तिला बोलवून त्याने या सगळ्यामध्ये तिला अडकवण्याचा प्रयत्न केला आणि इकडे आता जजेसना बोलवलं आणि सांगितलं की ही पैसे घेऊन आली. ते पैसे तिथे कुठून आले, काय आले जानकीला काहीच माहीत नाही आहे. नाना सांगतात, बाद झालं सुमित्रा, आता ह्या घरामधला हा गुंडागर्दी कमी करायला पाहिजे. काहीही झालं ना तरीसुद्धा या सारंगला आणि ऐश्वर्याला आता ह्या घराच्या बाहेर करण्याची वेळ आलेली आहे. असं म्हणत नाना आता पूर्णपणे पेटून उठलेले असतात आणि चिडलेले नाना आता खूप रागराग करायला लागतात. नाना सांगतात, आज काहीही झालं तरी सुमित्रा तुला गप्प बसून चालणार. मग सुमित्रा आता इकडे ऐश्वर्याला गाठते. ती ऐश्वर्याला सणसणीत थोबाडीत देत ऐश्वर्याला सांगते, ऐश्वर्या तू माझ्या मुलाला नासवलंस, हे जे काही केलंस ना ते सगळं तुझं कारस्थान आहे, कारण माझा मुलगा हे असं काही करणारच नाहीये. मुळातच माझा मुलगा अशा ह्याचा नाहीये. तू त्याला बिघडवलंस, तू त्याला बिघडवून या सगळ्यामध्ये त्याची वाट लावून टाकलेली आहेस. ऐश्वर्या म्हणते, मी काय केलं? यावरती सुमित्रा तिच्या सणसणीत थोबाडीत देत म्हणते, तू न आत्ताच्या आत्ता या घरातून पहिली चालती हो, कारण मला तुझं तोंडसुद्धा बघण्याची अजिबात इच्छा नाही आहे. ज्या काही गोष्टी घडल्यात ना त्या गोष्टी आता मला बघवत नाही आहेत, कारण तू पैसे तिच्या खाली ठेवलेस आणि तू जानकीला अडकवलेस. त्यामुळे आता मी जजेससमोर जाऊन सगळ्यांना सांगणार आहे की हा सगळा घाणेरडा डाव तुझा होता.
तू या डावामध्ये त्याला अडकवलेलं आहेस, आता आता तुला मी सोडणार नाही आहे. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्ही तुम्ही मला हे सगळं करणार? यावरती सुमित्रा म्हणते, हो, खबरदार, जानकीला बोलवण्याचा प्लॅन पण तुझाच होता ना, आता तुला सोडणार नाहीये. बघ, जजेसच्या समोर तुला डिस्क्वालिफाय नाही केलं तर नाव नाही सांगणार सुमित. मग दुसऱ्या दिवशी सकाळी सुमित्रा विचार करते, काहीही झालं तरी मला आत्ताच्या आत्ता ऋषिकेश जानकीला भेटायला जायला पाहिजे, कारण आज फेरी सुरू होईल आणि या फेरीमधून त्यांना डिस्क्वालिफाय केल्यामुळे दोघंजणं जाणार नाहीत. मग सुमित्रा जानकी ऋषिकेशच्या घरी येते. ऋषिकेश म्हणतो, जानकी, या बाईंना इकडून जायला सांग, मला ना या बाईबरोबर काहीही बोलायचं नाही आहे. त्यावरती आता जानकी सांगते, थांबा ऋषिकेश. यावरती ऋषिकेशला आता सुमित्रा म्हणते, तुझं चिडणं साहजिक आहे, मला माहिती आहे की तू या सगळ्यामध्ये माझ्यावरती नक्कीच चिडलेला आहेस, माझ्यावरती रागसुद्धा काढशील, पण मला तुला इतकंच सांगायचं आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये मी कधीही सामील नव्हते न सामील असणार आहे. मी तुम्हाला दोघांना घेऊन आत्ताच्या आत्ता त्या हॉलमध्ये जाणार आहे. चला, आज स्पर्धा आहे ना, तुम्हाला डिस्क्वालिफाय ते करूच शकत नाहीत. मी तुम्हाला या सगळ्यामध्ये त्यांच्याकडे घेऊन जाते, मी तुम्हाला न्याय मिळवून देईन. असं म्हणत आता इकडे सुमित्रा त्या दोघांना घेऊन इकडे आता फेऱ्या चालू असतात. C6 नंबरची सीट रिकामी ठेवलेली असते, कारण जानकी ऋषिकेशला पूर्णपणे डिस्क्वालिफाय केलेलं असतं. सगळेजण गावातले लोक जानकी दादा, जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा का नाही आहेत, का नाही आहेत असं म्हणत आता चर्चा करत असतानाच तिकडे आता सुमित्रा येते. सुमित्रा म्हणते, थांबवा हे सगळं. सगळे जजेस सुमित्राच्या बाजूने पाहायला लागतात. सुमित्रा म्हणते, आज जे काही मला सांगायचं आहे ना ती गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ऐका. तुम्ही जानकी ऋषिकेशला डिस्क्वालिफाय केलं, त्या संदर्भात एक आई म्हणून मी बोलायला आलेली आहे. तुम्ही ज्यांच्यामुळे डिस्क्वालिफाय केलं ती सुद्धा माझीच मुलं आहेत. पण पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये माझ्या छोट्या मुलाने चिटिंग केलेली आहे. मलाच फोन करून जानकीला बोलवण्यासाठी सांगितलं, जानकीला बोलवलं आणि मग त्यांनी तिला ज्या पद्धतीने तुम्हाला अडकवण्याचा प्लॅन केला ना, तो सगळा त्यांचा ट्रॅप होता. माझ्यासाठी माझी दोन्हीही मुलं खूप महत्त्वाची असली तरी आज मला सत्याची साथ देणं गरजेचं आहे आणि म्हणून म्हणून मी सत्याची साथ देण्यासाठी इथे आलेली आहे. यावरती आता इकडे चिडलेला सारंग सांगायला लागतो, आई काय चाललंय तुझं? तू का ऋषिकेश दादाची बाजू घेऊन दरवेळेला बोलतेस? यावरती अवंतिका म्हणते, कोणत्याही बाबतीत आई काही चुकीचं बोलत नाहीये, जे काही आहे ना ते आई बरोबरच बोलतायत. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेच जण पेटून गावकरी उठतात आणि ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी कधीही खोटं बोलू शकत नाहीत, त्या कधीही काहीही खोटं बोलत नाहीत. सगळे गावकरी पेटून उठतात आणि त्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या चिडते आणि ती सांगायला लागते, झालं म्हणजे ह्या गावातील लोकांना तर काहीही झालं तरीसुद्धा सतत जानकी आणि ऋषिकेश यांचाच हे वाटत असतो, ते काही नाही. आत्ता त्यांनी डिस्क्वालिफाय केलंय ना, त्यावरती सुमित्रा सांग, डिस्क्वालिफाय करायचं असेल तर सारंग आणि ऐश्वर्याला करा. त्या दिवशी सुद्धा ऋषिकेशला इमोशनली ब्लॅकमेल करत त्यांनी हेच करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामुळे डिस्क्वालिफाय ऋषिकेश नाही तर सारंग झाला पाहिजे, असं म्हणत सुमित्राने सगळ्यांना खूप मोठा धक्का देत जजेसना आता जानकी आणि ऋषिकेश यांच्या विषयावरती पुन्हा एकदा बोलण्यासाठी हे केलेलं असतं आणि जजेससुद्धा विचार करायला तयार होतात. आणि आता जजेस विचार करून जानकी ऋषिकेशला गेममध्ये घेणार आणि ऋषिकेश आणि जानकीसुद्धा थर्ड राऊंड धूमधडाक्यात खेळणार.